आपणा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या पवित्र शास्त्र अध्ययनामध्ये. उत्पत्ती पुस्तकासंबंधी सापडलेले महत्त्वपूर्ण पुरातत्व पुरावे. आदम आणि हवेविषयीचा शिक्का. हा आदम आणि हवा सिलेंडर शिला आहे, ज्याला टेम्पटेशन सील म्हणूनही ओळखले जाते. हा दंडगोलाकार आकाराचा दगडी शिक्का आहे, ज्यावर झाड, साप, स्त्री आणि पुरुष यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत. हा शिक्का 2200 ते 2100 इसवी सन पूर्वचा असल्याचा पुरावा मिळालेला आहे. हा शिक्का उत्पत्तीच्या पुस्तकात नमूद केलेल्या आदामाच्या पतनाचे अचूक चित्र रंगवतो. अधिक उल्लेखनीय म्हणजे उत्पत्ती पुस्तकाचे लिखाण होण्यापूर्वी हा शिक्का तयार केला गेला होता. हा शिक्का पुरातत्व शास्त्रज्ञ जॉर्ज स्मिथ यांनी सादर केला होता. तसेच या शिक्क्याबद्दल अनेक विद्वानांची वेगवेगळी मते सुद्धा आहेत. हा शिक्का आज ब्रिटिश वस्तू संग्रहालयात आहे. सुमेरियन राजांची यादी. या जलप्रलयापूर्वीचे व जलप्रलयानंतरच्या राजांची यादी आहे व त्या दोन्ही याद्यांमध्ये जलप्रलयापूर्वीच्या लोकांचे वयोमान पवित्र शास्त्रातील वयाशी तंतोतंत जुळते. अर्थात जलप्रलयापूर्वी दोन्ही याद्यामध्ये लोकांचे वयामान 900 ते 1000 आहे. हा शिलालेख इसवी सन पूर्व 2100चा आहे. एपिक ऑफ गिलमेश टॅबलेट. या टॅबलेटमध्ये जलप्रलयाविषयीची एक कथा नमूद आहे. या व्यतिरिक्त चीन, व्हिएतनाम, भारतातील पुराण कथा तसेच जगात अनेक प्राचीन लेखामध्ये जलप्रलयाचा उल्लेख आहे. यावरून कळते की प्राचीन मानवाला जलप्रलयाची माहिती होती व त्यामध्ये फेरफार होऊन पुढच्या पिढीपर्यंत पोहोचली. परंतु पवित्र शास्त्रातील माहिती अधिक खात्रीशीर आहे. बाबेलचा बुरुज. सध्याच्या इराकमध्ये बरेचसे पुरातन भव्य बुरुजनुमा वास्तू सापडलेले आहेत. ते पवित्र शास्त्राच्या वर्णनाशी तंतोतंत जुळतात. उत्पत्तीच्या पुस्तकात आपण लोकांना बोलताना पाहतो, चला आपण गगनचुंबित इमारत बांधू. ॲकिफियन भाषेत जगुरात हा शब्द आहे जो बुरुजसाठी वापरला जातो. त्याचा अर्थही गगनचुंबित इमारत असाच आहे. इसवी सन पूर्व 43 ते 2900 या काळातील अनेक जगुरात सापडलेली आहेत. प्राचीन अश्शूर साम्राज्याचा शोध. फ्रेंच पुरातत्ववेत्ता एमिले बोट्टा व इंग्लिश पुरातत्ववेत्ता ऑस्टिन हेनरी यांनी इराकमध्ये 19व्या शतकात महत्त्वपूर्ण उत्खनन केले.
ज्यामध्ये पवित्र शास्त्रातील पुष्कळशा गोष्टींवर प्रकाश पडला. उत्पत्तीच्या पुस्तकातील शहरे, नागरी नियम, प्राचीन इतिहास, अश्शूरी साम्राज्य याविषयी जे काही पवित्र शास्त्रात नमूद आहे ते सर्व विश्वसनीय आहे, हे या उत्खननातून सिद्ध झालेले आहे. यातील महत्त्वपूर्ण शोध सार्गोनचा राजवाडा, सार्गोन राजाचा राजवाडा, निनवे शहर, कालह शहर, निम्रोद राजाचा इतिहास, सनेरीब राजाचा राजवाडा आणि भव्य प्राचीन पुस्तकाचे संग्रहालय हे होत. नुजी टॅबलेट्स हे मातीच्या पाट्यावरील पुरातन लेख आहेत, ज्या 1886 ते 1942 या काळात उत्खननात सापडलेले आहेत. यामध्ये आपणास उत्पत्तीच्या पुस्तकातील कुलाधिपती यांच्या काळातील रीतिरिवाज, प्रथा, संस्कृती, सामान्य नागरी नियम व राजकीय व्यवस्थेची माहिती मिळते, जी पवित्र शास्त्रातील उत्पत्ती पुस्तकाशी तंतोतंत जुळते. अब्रामाचे मूळ गाव ऊर शहर आणि त्याचे सैन्य. 1882 मध्ये हेनरी रॉलिन्सन याने उत्खननात ऊर नगराचा शोध लावला. हे एक प्रगत शहर होते. येथे अनेक पुरातत्व वस्तू, कबरे, मातीच्या पाट्यांचे लेख मिळाले आहेत, ज्यावरील माहिती उत्पत्तीच्या पुस्तकाशी पूर्णपणे जुळते. अब्रामाचे सैन्य. अब्रामाकडे 318 लोकांचे प्रशिक्षित सैन्य होते. आपणास उत्पत्तीच्या पुस्तकातून कळते. ऊर नगराच्या उत्खननातून मिळालेल्या मातीच्या पाट्यातील शासकीय दस्तऐवजातून कळते की तेथील व्यापाऱ्यांना व लोकांना व्यक्तिगतरित्या स्वतःचे सैन्य बाळगण्याची परवानगी होती. ही सैन्य संख्या 40 ते 600च्या दरम्यान होती. अब्राम व याजक मलकीसदेक. उत्पत्ती 14 अध्यायामध्ये आपण अब्राम व मलकीसदेक यांच्या भेटीविषयी वाचतो. मलकीसदेक हा परमप्रधान देवाचा याजक होता असे वर्णन आहे. पुरातत्व शोधकर्ता एली शुक्रोन यास दाऊद नगरीमध्ये एक मंदिर सापडले, ज्यामध्ये पशु बलीसाठी वेदी, द्राक्षरसाचे कुंड, जैतून तेल बनवण्याची व्यवस्था पाहावयास मिळते. पुरातत्व परीक्षणातून हे मंदिर अब्रामाच्या काळातील असल्याचे सिद्ध झालेले आहे. सदोम आणि गमोराच्या विनाशाचे पुरावे. ही अशी घटना आहे ज्याचे पुरावे आजही या भागात सर्वत्र उघड उघड पाहावयास मिळतात. प्रस्तुत विभागामध्ये जवळजवळ 1 मीटर जाड राखेचे थर आढळून येतात. वैज्ञानिक मानतात की हा विध्वंस हा मोठा अणुबॉम्ब केलेल्या विध्वंसाच्या तुलनेतील आहे. येथे 3 प्राचीन कब्रस्तान सापडले आहेत. त्यात जवळजवळ 15 लाख मृतदेह सापडलेले आहेत, ज्यांचा मृत्यू एका वर्षाच्या आत झालेला आहे. इस्रायली लोकांचे मिस्र देशात जाण्यासंबंधी पुरावे.
उत्पत्ती पुस्तकाच्या शेवटी आपण याकोब व त्याच्या वंशजांना मिसर देशात जाताना पाहतो. बेनी हसेन तसेच मिसर देशात अनेक अशी कबरी आहेत ज्यामध्ये परदेशी लोक मिसर देशात प्रवेश करीत आहेत, हे भित्तिचित्रात दाखवलेले आहे. इस्रायली लोक एका वेळी मिसर देशात गेली व तेथे स्थायिक झाली याचा हा ठोस पुरावा आहे. अजूनही उत्पत्ती आणि पवित्र शास्त्रातील इतर पुस्तकातील पुरातत्व पुराव्यांसंबंधी आपण पुढे चालून अभ्यास करूया. यासाठी जर तुम्हाला अधिक व्हिडिओ पाहायचे असतील, या संबंधी अधिक व्हिडिओ पाहायचे असतील तर जरूर या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला दाबा, जेणेकरून नवीन जो कोणता व्हिडिओ येईल त्याची माहिती तुमच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला मिळेल, जेणेकरून तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मी धन्यवाद देतो. प्रभू आपणा सर्वांस आशीर्वादित करो.